महामहिम राष्ट्रपती महोदयांच्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करण्यात आलंय. मला वाटतं की आपल्या महाराष्ट्रासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. जागतिक स्तरावर जगामध्ये सर्वोत्तम 10 शाळेंमध्ये जिल्हा परिषदेची शाळा आणणारे आमचे वारे गुरुजी असतील, 365 दिवस चालणारी राज्यघटनेचे कलम अगदी दुसरीच्याही विद्यार्थ्याचे तोंडीपाठ असणारी आणि एकाच वेळेस विद्यार्थी राज्यघटनेचे कलम पण सांगतो आणि दोन्ही हाताने, एका हाताने मराठीत लिहितो, एका हाताने इंग्रजीत लिहितो, अशी वैशिष्ट्यपूर्ण शाळा निर्माण करणारे आमचे केशव गावित सर असतील. गडचिरोली सारख्या आदिवासी भागामध्ये शिक्षणाचे महत्त्व पटवून देणारे आमचे दिलीप नाकाडे व खुर्शीद शेख सर असतील. अशी कितीतरी उदाहरणं मला वाटतं की आपल्या या राज्यामध्ये समर्पित पद्धतीने कार्य करताना आपण त्या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. आणि शाळा बदलते, फक्त एक जिद्दी शिक्षक लागतो हे या शिक्षकांनी त्या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. याचाही प्रत्यय आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि म्हणून मला वाटतं की मी वेळेचं भान ठेवीन. येणाऱ्या काळामध्ये आदर्श शिक्षकांची बँक आपल्याला त्या ठिकाणी स्थापन करायची आहे आणि या शिक्षक बंधू भगिनींनी त्यांच्या अथक परिश्रमातून, त्यांच्या अनुभवातून जे काही चांगले मॉडेल तयार केलेले आहेत ते मॉडेल सर्वदूर महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना भविष्याच्या त्यांच्या करिअरसाठी कसे आपल्याला उपयोगी आणू शकतो त्याचंही नियोजन आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. आपल्या राज्यामध्ये निपुण महाराष्ट्र, निपुण भारताच्या कार्यपद्धतीप्रमाणे हे अभियान राबवून वाचन आणि लेखन आणि अंकज्ञान याच्यामध्येही आपल्याला त्या ठिकाणी प्रगती साध्य करायची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा सर्व देशव्यापी शिकवला जावा या मागणीला आदरणीय केंद्रीय शिक्षण मंत्री महोदयांनी, धर्मेंद्र प्रधान साहेबांनी मान्यता दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो. त्याच्यासोबतच आपल्याला माहिती आहे की राष्ट्रगीताच्या नंतर त्याच सन्मानाने गर्जा महाराष्ट्र माझा राज्यगीत गायलं गेलं पाहिजे. सर्व माध्यमांच्या शाळेमध्ये त्याची प्रभावी अंमलबजावणी झाली पाहिजे. त्यासोबतच मराठी भाषा शिकवणं बंधनकारक हे सर्व माध्यमांच्या शाळेमध्ये जो काही आपण नियम केला आहे, येणाऱ्या काळामध्ये त्याची प्रभावी अंमलबजावणी आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी करून घ्यायची आहे. मला वाटतं की <clears throat> प्रत्येक शिक्षक बंधू भगिनींचा केलेल्या कार्याचा गौरव या ठिकाणी केला जाणार आहे आणि बऱ्याच वेळ हा कार्यक्रम त्या ठिकाणी होत असतो, त्याला वेळही लागत असतो, तरी पण माननीय उपमुख्यमंत्री महोदय, माननीय अध्यक्ष महोदय या ठिकाणी वेळ देऊन या कार्यक्रमाला आलेले आहेत आणि म्हणून टाळ्या वाजून आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया, त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीने आपण आता 111 पुरस्कार या ठिकाणी प्रदान करणार आहोत, आमच्या शिक्षक गुरु बंधू भगिनींचा सन्मान करणार आहोत, येणाऱ्या पुढच्या वर्षाच्या पासून आपले जे काही 8 विभाग आहेत या 8 विभागातून पुढच्या वर्षाच्या पासून कला आणि क्रीडा या क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण काम करणाऱ्या शिक्षक बंधू भगिनींचाही सन्मान केला जाईल. ही घोषणा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांच्या मान्यतेने विभागाने त्या ठिकाणी स्वीकारलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये सर्वदूर सर्वव्यापी आदर्श कामकाज शिक्षण विभागामध्ये संपन्न केलं जाईल आणि निश्चितपणे यासाठी त्या त्या जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री महोदय, सन्माननीय जिल्हाधिकारी, सन्माननीय CEO, सन्माननीय आपले शिक्षण अधिकारी या सर्वांच्या माध्यमातून हे कार्य संपन्न होणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि आता मंचावर आपल्या राज्याचे तिजोरी ज्यांच्या माध्यमातून मार्गक्रमण करत असते अजितदादा पवार साहेब पण या ठिकाणी उपस्थित आहेत आणि म्हणून आपल्या विभागाला झुकतं माप त्या ठिकाणी निश्चितपणे असणार आहे. आणि ज्या जिल्ह्यामध्ये सर्व योजनांचं गोषवारा तयार करून मग त्याच्यामध्ये DPDCचा निधी असेल, गौण खनिजचा निधी असेल, MREGSचा निधी असेल, शेष फंड्स असतील, CSR funds असतील, लोकसहभाग असेल आणि या सर्वांचा गोषवारा तयार करून त्या शाळेमध्ये शुद्ध पिण्याचं पाणी विद्यार्थ्यांना मिळायला पाहिजे, स्वच्छ स्वच्छतागृह असली पाहिजेत, शाळा नीटनेटकी सुंदर असली पाहिजे, त्याचा परिसर स्वच्छ असला पाहिजे, तिथे डिजिटल सुविधा असल्या पाहिजेत. मग येणाऱ्या काळामध्ये टप्प्याटप्प्याने वाचनालय असेल, लायब्ररी असेल, लॅब असेल, खेळांचं ग्राउंड असेल, या सर्व सुविधा देऊन आपल्याला गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण देऊन चांगले आदर्श विद्यार्थी त्या ठिकाणी घडवायचे आहेत. आणि ज्या जिल्ह्यामध्ये हे आदर्श काम संपन्न होईल त्या जिल्ह्याच्यासाठी पुढच्या वर्षाला म्हणजे या वर्षभरामध्ये जो जिल्हा आदर्श काम करेल त्या जिल्ह्याला अनुक्रमे पहिलं पारितोषिक 5 कोटी रुपयाचं दिलं जाईल.
दुसरं पारितोषिक 3 कोटी रुपयांचं दिलं जाईल आणि तिसरं पारितोषिक 2 कोटी रुपयाचं दिलं जाईल. आणि या माध्यमातून त्या जिल्ह्याचा शैक्षणिक स्तर उंचावण्यासाठी निश्चितपणे त्या ठिकाणी फायदा होईल हा विश्वास मी व्यक्त करतो. मला वाटतं की शिक्षक बंधू भगिनींच्यासाठी अनेक चांगली कार्य आपण त्या ठिकाणी संपन्न केलेली बघितलेली आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये आणखी शिक्षकांचे अशैक्षणिक कामं कमी कशी करता येतील त्याही दृष्टिकोनातून काम त्या ठिकाणी केलं जाईल असा विश्वास मी व्यक्त करतो. आपल्याला महाराष्ट्राच्या प्रगतीच्या उंच शिखरावर घेऊन जाण्यासाठी शिक्षकांचं योगदान हे महत्त्वाचं राहिलेलं आहे आणि त्याची जबाबदारी आपण सर्वजण त्या ठिकाणी पार पाडतो आहोत. मला वाटतं की कालच आज नवरात्रोत्सवाच्या या शुभ दिवशी हा शुभ कार्यक्रम संपन्न होत असताना काल आपल्या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी GSTच्या संदर्भामध्ये जो काही निर्णय त्या ठिकाणी केला, आदरणीय पंतप्रधान महोदयांचं मी आभार व्यक्त करतो, कारण शैक्षणिक क्षेत्राशी संबंधित असलेल्या बऱ्याचशा बाबींवर यापूर्वी 5% GST असायचा आणि तो आता शून्यावर करण्यात आलेला आहे. आणि म्हणून प्रधानमंत्री महोदयांचं या ठिकाणी मी विशेष आभार व्यक्त करतो. परत एकदा आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो, आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो, आपल्या भावी जीवनाच्यासाठी शुभेच्छा देतो. आदरणीय दादांना मी विश्वास देऊ इच्छितो, येणाऱ्या वर्षभरामध्ये दादा अध्यक्ष महोदय आपल्याला जे काही अपेक्षित कार्य आहे आम्ही सर्वजण आमच्या शिक्षक बंधू भगिनींच्या पासून तर मंत्रालयाच्या पर्यंत तुमच्या सर्वांच्या सहकार्याने रात्रंदिवस आम्ही मेहनत करू आणि तुम्हाला अपेक्षित असलेला महाराष्ट्र त्या ठिकाणी घडवून दाखवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भुसे साहेब. आपण आगामी अनेक योजनांची माहिती दिली, शिक्षक पुरस्काराचं महत्त्व सांगितलं, तसंच शिक्षकांचं विद्यार्थ्यांच्या आयुष्यामधलं असलेलं महत्त्व देखील अधोरेखित केलं, त्याबद्दल धन्यवाद. नुकत्याच आपल्याकडे आमदार मनीषाताई कायंदे उपस्थित झाल्या आहेत, त्यांचं आपण स्वागत करूया आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी मी आयुक्त सचिंद्र प्रताप सिंग यांना विनंती करते. त्यांनी.